दाद्याच्या कामाचा विषय काय तुम्हाला माहितीच आहे. आज का नाही भावानो मी father यांच्या कामावर जाणार होतो. father यांच्या कामाचा विषय तर एकदम कडक असतोय. father यांच्या कामावर गेलतो तर फादर कने बिर्याणीचा चौथा थर लावायला त्यात वीस किलोची बिर्याणी होती. काकीने असं मस्तपैकी कडन जे पीठ लावलं, माने मामाने आणि योगेश दाने चूल जे पेटवली आणि बिर्याणीचं भांडं त्याच्यावर ठेवलं आणि प्रॉपरमध्ये कनी दम लावायला ठेवलेलं बघा त्याच्यावर दगड ठेवून. आणि एका बाजूला मावशी अशा चपाती करायला त्या. आणि मेनू बघा की भावनो काय काय होता.
हे एक नंबर झाल्या. एक विषय हार्ड, जबरदस्त वासाला. खतरनाक रे.
आपल्या मटकीचा नाद कराय नाही. आम्रखंड रे भावा, लय हार्ड आहे रे.
आम्रखंड तयार व्हायचंय का अजून?
तयार व्हायचंय ते.
योगेशाला म्हटलं मी काय घरातनं नाश्ता करून नाही नाही, मला जरासं पोहे खायला दे. तर एका बाजूला कनी father आंनी भजी सोडायला सुरुवात केली. आई शपथ काय कुरकुरीत भजी झालती माहिती आहे का भावानो. मी सुट्टी देते वे घेतली दोन चार पाच घुमकी घुमू घुमवलं आणि आम्रखंड बर्फ पाण्या मला पाठवल्यात, मग काय सुट्टी देते वे. घेतला आम्रखंड आणि दोन वाट्या तर सप्पईमध्ये हान की हान हाणवलं. एक नंबर आणि थंडमध्ये जबरदस्त झालतं. आणि सेटअप बघा की खतरनाकमध्ये सेटअप होता. बप्पे सिस्टीम होती आणि पोरं तयारीला लागलेली. समोरासमोर दोन असे टेबल लावलेली आणि आणि बिसलरी बॉटल सुद्धा होत्या पाहुण्यांसाठी. आणि शेवटी माने मामांना भेटलो.
माने मामा चला जाऊ काय?
माने मामांना असं जे बाय जे म्हटलो आणि मला काही जास्त वेळ थांबून चालत नव्हतं. मला यायचं होतं घरला, केक बनवायचं होतं. आणि ही आमची शाळा एस एम लोहिया स्कूल.